कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण तालुक्यातील JSW कंपनीमध्ये स्थानिक तरुणांना नोकरी मिळावी या मागणीसाठी आजपासून काराव ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. काराव ग्रामपंचायत हद्दीतील सुशिक्षित तरुणांना कायम नोकरी मिळावी यासाठी हे आंदोलन पुकारले आहे. काराव गडब ग्रामपंचायत कार्यालयासमोर सुरू असलेल्या या उपोषणात ग्रामपंचायत सदस्य दिनेश म्हात्रे, भाग्यश्री कडू, वैशाली म्हात्रे, दीपाली भोईर, मुक्ता वाघमारे यांच्यासह अनेक ग्रामस्थ सहभागी आहेत. त्यांच्या मते गेल्या 32 महिन्यांपासून JSW company स्थानिक ITI पदविका आणि पदवीधर तरुणांना नोकरी देत नाहीये. स्थानिक भूमिपुत्रांना प्राधान्य देण्याची मागणी वारंवार करूनही कंपनी तिला डावलत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. काराव ग्रामपंचायत हद्दीतील बेरोजगारी गंभीर बनल्याने स्थानिक तरुणांना न्याय मिळवून देण्यासाठी हे उपोषण सुरू आहे.
आज जर आपण बघतोय की आमच्या ग्रुप ग्रामपंचायत काराव हद्दीतील 160 ते 170 ITI holders आहेत आणि जवळजवळ 80 ते 90 डिप्लोमा डिग्री होल्डर्स आहेत. तर असं असतानासुद्धा आज त्यांच्यावर इतरत्र नको नको ते काम करण्याची वेळ आलेली आहे. अक्षरशः काही बेकार घरी पडून आहेत, काहीच त्यांना हाताला कामधंदा नाही. तर असं असताना आज आमची ही विदारक परिस्थिती आमच्या मनाला हेलावून टाकणारे, आमचं हृदय हेलावून टाकणारे आहे. तर ह्या परिस्थितीवर मात करण्यासाठी आम्ही आज हे बेमुदत उपोषण करत आहोत आणि ह्या उपोषणामध्ये आमचा एकच उद्दिष्ट आहे की आम्हाला आता ठोस आणि निर्णायक अंमलबजावणी JSW व्यवस्थापनाकडून झाली पाहिजे.
आज मला 56 वर्षे होऊनसुद्धा, प्रकल्पग्रस्त असूनसुद्धा मी आज माझे 56 वर्षे झाली. जेव्हा मी 22-24 वर्षाचा होतो तेव्हापासून आश्वासनावर जगत आहे. तेव्हा सांगत होते तुम्ही शिकलेले नाही, 10वी नापास आहेत. तर आता आमची मुलं शिकलीत. आज मुलगा माझा डिप्लोमा शिकून दुकानात कामाला आहे. आज त्याला कोणी मुलगी देत नाही. आज दुसरा मुलगा माझा 12वी करून ITI केलेले आहे, वेल्डर केलेले आहे आणि त्यांनी एक वर्ष अप्रेंटिसशिपसुद्धा कंपनीत केलेलं आहे, पण अद्यापसुद्धा त्याला कामाला घेतलं. आज 2-2 4-4 वर्ष मुलं शिकून घरी आहेत.
नमस्कार, मी वैशाली रवींद्र म्हात्रे, ग्रामपंचायत सदस्य काराव. आम्ही आज उपोषणाला बसलो एक कारण की आज 2-2.5 वर्ष झाली आम्हाला पंचायतमध्ये बसून, पण आमची अजूनपर्यंत नोकर भरती केलेली नाही. जर तसं बघितलं तर कंपनी आमच्या दारात आहे आणि आता जे फेज 3चं प्रकल्प होत आहे ते सुद्धा आमच्या गावातच होत आहे. मग आमच्या मुलांना नोकर भरती करायला काय हरकत आहे? ह्या नोकर भरतीच्याच मागणीसाठी आम्ही उपोषणाला बसलो आहोत. आमच्याकडे सुशिक्षित बेरोजगार बरेच आहेत गावात, मग त्यांना जर कामाला घेतलं तर कंपनीतनं काय नुकसान होणार आहे? त्यांना कंपनीने आमच्या बेरोजगार सुशिक्षितांना कामावर घ्यायचं हीच अपेक्षा आहे आमची.